Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्याची सांस्कृतिक ओळख असलेल्या बालगंधर्व रंगमंदिराला यंदा छप्पन्न वर्ष पूर्ण होत आहेत. बालगंधर्व रंगमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच कला सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात येते. रंगमंदिराचा छप्पनावा वर्धापन दिन पंचवीस जून ते सत्तावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. बालगंधर्व परिवाराचा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी मेघराज राजेभोसले, अध्यक्ष बालगंधर्व परिवार, अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे, पराग चौधरी, योगेश सुपेकर, शोभा कुलकर्णी, चित्रसेन भवार, संदीप पाटील, अरुण गायकवाड, कैलास माझिरे, विनोद धोकटे, योगेश देशमुख, शशिकांत कोठावळे, गणेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. बालगंधर्व वर्धापन दिनाच्या सोहळ्याविषयी अधिक माहिती देताना मेघराज राजेभोसले म्हणाले की पंचवीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता गणेश वंदनेने कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. यानंतर सकाळी दहा वाजता बालगंधर्व यांच्या गाजलेल्या संगीत नाटकातील पद आणि प्रवेश यांचे सादरीकरण कलाद्वयी संस्थेच्या वतीने होणार आहे. सकाळी अकरा वाजता मुख्य उद्घाटन समारंभ होणार आहे. या प्रसंगी उल्हासदादा पवार, माननीय आमदार माननीय राजेंद्र भोसले, आयुक्त पुणे मनपा doctor Sanjayji Chordia, Suryadatta education foundation माननीय सूरज मांढरे, I A S शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य, सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, प्रिया बेर्डे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना जीवनगौरव पुरस्कार, सुचेता अवचट संगीत नाटक, राजन मोहाडीकर लेखन, अमोल जाधव बालनाट्य, आनंद जोशी दिग्दर्शन, गौरी रत्नपारखी युवा लेखक, तर पत्रकारितेतील पुरस्कार Suvarna Chavan print media, Chandrakant Phunde electronic media, Ajay Kamble digital media यांना प्रदान करण्यात येणार आहे. दुपारी दीड वाजता कथाकथन आणि पुंची कथा सादरकर्त्या संगीता इनामदार नाशिक. दुपारी अडीच वाजता संगीत बारी सादर करते न्यू अंबिका कला केंद्र वाखरी चौफुला. दुपारी चार वाजता मालिकांच्या मालकिनी या कार्यक्रमात उषा नाडकर्णी, वर्षा उसगावकर, प्रिया बेर्डे, पूजा पवार, सुरेखा कुडची, तेजस्विनी लोणारी आणि रमा नाडगौडा यांच्याशी राजेश दामले संवाद साधणार आहेत. सायंकाळी साडेपाच ते सात दरम्यान स्ट्रगलर साला या लोकप्रिय वेब सिरीजमधील कुशल बद्रिके, अभिजित चव्हाण, विजू माने, संतोष जुवेकर यांच्याशी अश्विनी धायगुडे कोळेकर संवाद साधणार आहेत. तर सायंकाळी सव्वा सात वाजता मुसाफिर है हम तो गझलचा कार्यक्रम सुरप्रीत अशोक, गायिका गायत्री गुल्हाणे, पटियाला आणि किराणा घराण्यातील उत्कृष्ट गायिका सादर करणार आहेत. तर रात्री आठ वाजता व्हॅलेंटाईन डे अल्ल्याड पल्ल्याड आम्ही जरांगे एक संघर्ष योद्धा या चित्रपटातील कलावंतांशी हितगुज करण्यात येईल. पहिल्या दिवसाचा समारोप स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त रफी साहेबांच्या गीतांचा कार्यक्रम गफार मोमीन प्रस्तुत रफी शंभरने होणार आहे. महोत्सव दुसऱ्या दिवशी सव्वीस जून रोजी सकाळी दहा वाजता बालगंधर्व परिवारातील सदस्यांच्या इयत्ता दहावी आणि बारावीत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत पाल्यांचा सत्कार होणार आहे. यानंतर रत्नाकर शेळके डान्स अकॅडमी प्रस्तुत दहा बालकलाकारांचा नृत्याविष्कार, चैत्राली माजगावकर, भंडारी अंजली शहा यांचा बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम, जादूगार रघुराज यांचे जादूचे प्रयोग सादर होणार आहेत. दुपारी एक वाजता महिलांसाठी लावणी महोत्सव सादर करते नामवंत लावणी सम्राज्ञी, विशेष उपस्थिती माननीय स्वरूपा दिदी मोहिते पाटील, सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर आणि प्रिया बेर्डे. दुपारी चार वाजता नाट्यप्रवेशांचा गजरा, मराठी रंगभूमीवरील गाजलेल्या चार व्यावसायिक नाटकांमधील नाट्यप्रवेश एकच प्याला, बुवा तेथे बाया, दुरितांचे तिमिर जावे, गाढवाचं लग्न सादर करते राज कुबेर, अभिषेक अवचट, माधवी जोशी अवचट, निखिल केंजळे, प्रदीप फाटक, अश्विनी थोरात, सुशील कुमार भोसले, मच्छिंद्र भास्कर, सुरेश जोग, गौरी रत्नपारखी, राजेंद्र उत्तुरकर, विवेक काटकर, विनोद खेडकर आणि जयमाला इनामदार. सायंकाळी पाच वाजता विश्वश्रेष्ठ कान मध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव विशेष पुरस्काराने सन्मानित अभिनेत्री छाया कदम यांचा सत्कार आणि दिलखुलास संवाद, सूत्रधार राज काझी. सायंकाळी साडेसहा ते साडेसात वाजता पुणेरी तडका कॉमेडी किड्सचा बहारदार कार्यक्रम सहभाग रजनी भट, आशा तारे, सिद्धेश्वर झाडबुके, आनंद जोशी, सीमा पोटे, सुधाकर पोटे, बाळासाहेब निकाळजे, संजय मगर, हेमा कोरबरी, हसन शेख पाटेवाडीकर आणि सहकलाकार. सायंकाळी पावणे आठ ते नऊ जीवन सुंदर हे सुप्रसिद्ध व्याख्याते श्री गणेश शिंदे. रात्री साडेनऊ वाजता स्वर्गीय राज कपूर यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त राज कपूर यांचा जीवन प्रवास आणि त्यांच्या चित्रपटातील सुमधुर गीतांचा कार्यक्रम सादर करते मनीषा लताड आणि सहकारी रिमेंबरिंग राज. वर्धापन दिन सोहळा समारोपाच्या दिवशी सकाळी साडेदहा ते अकरा वाजता अंजली राऊत नागपूर यांचे भरतनाट्यम नृत्य, श्रावणी शैलेश लोखंडे बालकलाकार भरतनाट्यम कथ्थक नृत्य फ्युजन. सकाळी अकरा वाजता मराठी संगीत रंगभूमीचे तारणहार दिग्गज नाटककार विद्याधर गोखले यांच्या जन्मशताब्दीनिमित्त स्मरण, गप्पा आणि गाणी सहभाग निर्माते अभिनेते विजय गोखले, ज्ञानेश पेंढारकर, ज्येष्ठ अभिनेत्री दीप्ती भोगले, सूत्रधार डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी. दुपारी एक वाजता महाराष्ट्राची लोकधारा सादर करते पुण्यनगरीतील यशवंत गुणवंत लोककलावंत. सायंकाळी साडेचार ते सहा वाजता बाई ग या चित्रपटाच्या प्रदर्शनानिमित्ताने अभिनेता स्वप्नील जोशी आणि सहकलाकार यांच्याशी धमाल गप्पा, सूत्रधार सौमित्र पोटे. सायंकाळी साडेसहा वाजता लोकगीतांचा कार्यक्रम आवाज महाराष्ट्राचा, सहभाग गायत्री शेलार, किशोर जावळे, सार्थक शिंदे, अमर पुणेकर, अजय गायकवाड मुंबई आणि महागायक चंदन कांबळे. सायंकाळी साडेसहा वाजता सुप्रसिद्ध उद्योजक पुनीतजी बालन यांच्याशी वार्तालाप, सहभाग विनोद सातव तसेच पुनीतजी बालन यांच्या शुभ हस्ते छप्पनाव्या वर्धापन दिनानिमित्त छप्पन किलोचा केक कापून सोहळ्याची सांगता. रात्री साडेनऊ वाजता सुप्रसिद्ध संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी संगीतबद्ध केलेल्या गीतांचा बहारदार कार्यक्रम एल पी नाईट सादर करते हिम्मत कुमार पंड्या आणि गीतांजली जेधे आणि सहकलाकार सादर करणार आहेत असं मेघराज राजे भोसले यांनी सांगितलंय.
अ, नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अध्यक्ष बालगंधर्व परिवार. अ, गेली सोळा वर्ष पुण्यातील सर्व कलावंत मिळून बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करतो. यंदा हा छप्पन्नावा वर्धापन दिन आहे. निश्चितच त्यामुळे पुण्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम कलावंतांना अतिशय आनंद होतो आहे की या तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी हा बालगंधर्वमध्ये साजरा होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत रंगमंचावरील कलाप्रकारातील सर्व कलाप्रकार या तीन दिवसात सादर केले जाणार आहेत. आणि या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळे कलाकार जे <clears throat> वर्षभर बिझी असतात आणि पावसाळ्यात थोडीफार त्यांना सुट्टी असते, तर त्यांचं एक गेट टुगेदर चांगलं होतं. तर या माध्यमातून विविध वेगवेगळे कलाकार भेटतात, वेगवेगळे सेलिब्रिटी भेटतात. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम न होता व्याख्यान असेल, परिसंवाद असेल, असे विविध प्रकार या माध्यमातून अरेंज केले जातात. कलाप्रकारातील वेगवेगळ्या कामगिरीबद्दल जवळजवळ एकाहत्तर वेगवेगळ्या कलावंतांचा या माध्यमातून पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो आहेत. मीडियामधील print media, electronic media, digital media यांच्याही प्रतिनिधींना आम्ही पुरस्कृत करतो आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार दिला जातो आहे, जो शुभ हस्ते आदरणीय वर्षाताई उसगावकर, त्याचबरोबर प्रियाताई बेर्डे यांच्याबरोबर पुणे महानगरपालिका आयुक्त माननीय मांढरेसाहेब शिक्षण आयुक्त उल्हासदादा पवार अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा दिला जाणार आहे. यांना अतिशय चांगलं वैशिष्ट्य की या माध्यमातून अल्वेरा मोशन एंटरटेनमेंट च्या माध्यमातून दीपालीजी कांबळे मॅडम आमच्यावर असोसिएट झाल्या आणि या माध्यमातून त्यांनी हा पूर्ण महोत्सव पुरस्कृत केला. त्याबद्दल आम्ही कलावंतांच्या वतीने त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर नेहमीच आमच्या पाठीशी असणारे आपल्या प संजयजी चोरडिया असतील, पुनीतजी बालन असतील, त्याचबरोबर गायकवाड साहेब बी व्ही जीचे यांचेही आम्ही आभार मानतो. पुणे महानगरपालिकेचे आभार मानतो आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना, कलावंतांना विनंती आहे की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी आपण बालगंधर्वमध्ये या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. हा कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य आहे. आपल्याला जर बालगंधर्व परिवाराचं सभासद व्हायचं असेल ते सुद्धा आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन बालगंधर्व परिवार या साईटवर करू शकता. या सभासदाच्या माध्यमातून आम्ही कलाकारांच्या विमा विमाही काढला जातो, ॲक्सिडेंट पॉलिसी काढली जाते आणि कलाकारांचं हित पाहण्यासाठी, कलाकारांचं एक चांगलं नातं जपण्यासाठी हा परिवार दरवर्षी अशा प्रकारचा आम्ही महोत्सव आयोजित करू एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you.
वर्षभर काय कार्यक्रम करतो परिवार? फक्त वर्धापन दिन करता का?
बालग हां बालगंधर्व परिवार हा वर्षभर इतर ॲक्टिव्हिटी न करता वर्धापन दिन एकमेव कार्यक्रम करतो. इतर वर्षभरात विविध कलाकारांच्या आरोग्याविषयी प्राथमिकता आम्ही हे कर काळजी घेतो. कारण आपल्याला माहिती आहे की कलाकारांच्या आरोग्याविषयी फार दुर्लक्ष होतं, अवेळी खाणंपिणं होतं, त्यामुळं प्रवास असतो. अशा वेळी कुठलीही त्यांच्याकडे आर्थिक तरतूद नसते. तर अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभं राहणं, कलाकारांना एक आधार देणं हे महत्त्वाचं काम. ज्याप्रमाणे कोविडचा पिरियड आला त्यावेळीसुद्धा बालगंधर्व परिवार हा पूर्णपणे कलाकारांच्या पाठीशी उभा राहिला. अशा प्रकारे अनेक उपक्रम बालगंधर्व परिवार वर्षभर करत असतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.